नमस्कार, मी सविता, कुकिंग टाइम मराठीमध्ये सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण एका कच्च्या बटाट्यापासून घरात सगळ्यांनाच आवडेल असा कुरकुरीत नाश्ता बनवणार आहोत. म्हणजेच आज आपण एका कच्च्या बटाट्यापासून कुरकुरीत डोसा बनवणार आहोत. बटाटा आहे त्यामुळे मुलांना हा डोसा नक्कीच आवडेल. सोबतच आपण चटणीची रेसिपीसुद्धा पाहणार आहोत. चटणी बनवायला अगदी सोपी आहे, चवीला अप्रतिम लागते. तुम्हाला माझी एक विनंती आहे, जर का आजची रेसिपी तुम्हाला आवडली तर चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर शेजारील बेल घंटा नक्की क्लिक करा, जेणेकरून नवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुम्हाला येईल. रेसिपी आवडली तर एक लाईक नक्की करा. कुरकुरीत डोसा बनवण्यासाठी इथं मी एक वाटी इतका बारीक रवा घेतला आहे. जाड बारीक रवा असेल तरीही चालेल. सपाट वाटी भरून आपल्याला रवा घ्यायचा आहे. रवा आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचा आहे. आता लगेच मी यामध्ये पोहे खायचे दोन चमचे मैदा घातला आहे. तर तुम्हाला जर का मैदा वापरायचा नसेल तर दोन चमचे तांदळाचं पीठ वापरलं तरीही चालेल. आता हे आपल्याला मिक्सरला बारीक असं फिरवून घ्यायचं आहे. इतकं बारीक फिरवायचं आहे की याचं व्यवस्थित असं पीठ होईल इतकं बारीक फिरवून घ्यायचं आहे. फिरवलेलं मिश्रण बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे. ज्या वाटीने आपण रवा घेतला त्याच वाटीने पाऊण वाटी बटाट्याच्या फोडी घ्यायच्या आहेत. तुम्ही अर्धी वाटी बटाट्याच्या फोडी घेतल्या तरीही चालेल. आता ज्या भांड्यामध्ये रवा फिरवला त्यामध्ये बटाट्याच्या फोडी घालायच्या आहेत. ज्या वाटीने रवा बटाटा घेतला त्याच वाटीने अर्धी वाटी आपल्याला दही घ्यायचं आहे. दही थोडंसं आंबट घ्यायचं आहे. यानंतर आवडीप्रमाणे यामध्ये तुम्ही मिरची घालू शकता. तर इथं मी दोन हिरव्या मिरच्या घातल्या आहेत, अर्धा चमचा जिरं घातलं. आता यामध्ये मी पाणी न घालताच हे मिक्सरला फिरवून घेतलं आहे. तुमचं जर का दही घट्ट असेल तर थोडंसं पाणी घालून एकदम फाईन बारीक असं फिरवून घ्या. फिरवून घेतलेलं मिश्रण आपल्याला रव्यामध्ये घालायचं आहे. आपण जे रव्याचं पीठ बनवून घेतलं होतं त्यामध्ये मी हे मिश्रण घातलं. आता हे आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करत असताना मला पाण्याची गरज लागली नाही. जर का तुम्हाला पाण्याची गरज लागली तर थोडंसं पाणी घाला. आता हे झाकून आपल्याला साईडला ठेवून द्यायचं आहे. आता चटणी बनवून घेऊया. तर इथं मी एक छोटी वाटी भाजलेले शेंगदाणे घेतले आहेत. सेम त्याच वाटीने आपल्याला एक वाटी डाळवं घ्यायचं आहे. डाळवं आपल्याला थोडंसं भाजून घ्यायचं आहे. यानंतर सेम त्याच वाटीने आपल्याला ओल्या नारळाचे काप घ्यायचे आहेत. यानंतर चार ते पाच लसणाच्या पाकळ्या घ्यायच्या आहेत. तीन ते चार हिरव्या मिरच्या घ्यायच्या आहेत. मिरचीचं प्रमाण कमी जास्त करू शकता. अर्धा चमचा साखर घालायची आहे. एक चमचा यामध्ये आपल्याला दही घालायचं आहे. मूठभर कोथिंबीर घालायची आहे. आता यामध्ये व्यवस्थित लागेल तसं पाणी घालून हे आपल्याला मिक्सरला बारीक असं फिरवून घ्यायचं आहे. तर आपली चटणी तयार झाली आहे. आता लागेल तसं यामध्ये घट्ट पातळनुसार पाणी घालायचं आहे. तुम्हाला चटणी किती घट्ट पातळ हवी आहे त्यानुसार आता चटणीला आपण व्यवस्थित असा तडका देऊन घेणार आहोत, म्हणजेच फोडणी देऊन घेणार आहोत. तर फोडणी पात्रामध्ये मी दोन चमचे तेल छान कडकडीत गरम करून घेतलं. एक चमचा यामध्ये आपल्याला मोहरी घालायची आहे. मोहरी छान तडतडली की अर्धा चमचा आपल्याला जिरं घालायचं आहे. इथं मी एक बेडगी मिरची पाव मिरची घातली आहे. तुमच्याकडे जर का बेडगी मिरची नसेल तर नाही घातली तरीही चालेल. यामध्ये मी कढीपत्ता घातलेला नाही कारण माझ्याकडे नव्हता, तुम्ही घातला तरीही चालेल. आता हा तडका आपल्याला चटणीवरती देऊन घ्यायचा आहे. मी यामध्ये मीठ घालायला विसरले होते, तर यामध्ये आपल्याला मीठ घालायचं आहे. मीठ घातल्यानंतर ही चटणी आपल्याला व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची आहे. तर तयार झाली खमंग अशी आपली चटणी. चटणी चवीला अप्रतिम लागते, एकदा नक्की बनवून पहा. तर आता इकडे आपलं डोशाचं मिश्रण व्यवस्थित असं भिजवून तयार झालं आहे. जवळपास मी हे वीस मिनिटं ठेवलं होतं. तर इथे पहा आपला रवा व्यवस्थित असा भिजला गेला आहे. चवीनुसार यामध्ये सर्वात शेवटी आपल्याला मीठ घालायचं आहे. आता यामध्ये लागेल तसं आपल्याला पाणी घालायचं आहे. तर इथं मी पाऊण वाटी इतकं पाणी घेतलं आहे. ज्या वाटीने आपण रवा घेतला त्याच वाटीने आपल्याला पाणी पण घ्यायचं आहे. तर इथं मी पाऊण वाटी इतकं पाणी घेतलं, तर एकूण मला पाऊण वाटी इतकं पाणी लागलं. तुम्हाला थोडंसं कमी जास्त लागू शकतं. थोडं थोडं पाणी घालत आपला आपण तांदळाचा डोसा जसा बनवतो तसंच आपल्याला याचं बॅटर बनवून घ्यायचं आहे. तर मी यामध्ये थोडं थोडं पाणी घालत आपण डोशासाठी जसं बॅटर बनवतो अगदी तसंच बॅटर बनवून घेतलं. जर का यावेळी तुम्हाला वाटलं की या मिश्रणामध्ये बटाट्याच्या फोडी राहिल्या आहेत मोठ्या किंवा गाठी राहिल्या आहेत, तर हे मिश्रण तुम्ही मिक्सरला व्यवस्थित असं परत फिरवून घेऊ शकता. आता आपला डोसा व्यवस्थित जाळीदार असा व्हावा, इन्स्टंट आहे त्यामुळे मी यामध्ये अर्धा छोटा चमचा खाण्याचा सोडा घातला. सोडा घातल्यानंतर यावरती आपल्याला थोडंसं पाणी घालायचं आहे व पळीने अशा पद्धतीने हे मिश्रण आपल्याला फेटून फेटून घ्यायचं आहे. या मिश्रणाला व्यवस्थित असा फेस येईपर्यंत म्हणजेच हे मिश्रण व्यवस्थित असं हलकं फुलकं होईपर्यंत आपल्याला फेटून घ्यायचं आहे. तर इथे पहा आपल्या पळीला व्यवस्थित हे कोट होईल इतकं हे आपल्याला घट्टसर ठेवायचं आहे. तर आता आपण याचा डोसा बनवून घेणार आहोत. तर तव्यावरती मी थोडंसं तेल घातलं. तेल आपल्याला कापडाने पुसून घ्यायचं आहे. यानंतर तवा छान कडकडीत तापवून घेतला. नंतर यावरती आपल्याला थोडंसं पाणी शिंपडून घ्यायचं आहे. शिंपडलेलं पाणी व्यवस्थित कापडाने पुसून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम आपल्याला बारीक करायची आहे व एक पळी बॅटर मी तव्यावरती घालणार आहे व आता याचा डोसा आपल्याला व्यवस्थित असा पसरवून घ्यायचा आहे. आता यावेळी गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम करायची आहे. डोसा भाजत असताना, डोसा शेकवत असताना गॅसची फ्लेम आपल्याला कुठेही हाय करायची नाही, अगदी मीडियम फ्लेमवरती हे डोसे आपल्याला शेकवून घ्यायचे आहेत. जर का हाय फ्लेमवरती हा डोसा तुम्ही शेकवून घेतला तर तो व्यवस्थित असा कुरकुरीत होणार नाही. तुम्ही कुठलाही डोसा बनवत असाल त्यावेळी गॅसची फ्लेम आपल्याला मीडियमच ठेवायची आहे. ज्यावेळी आपण डोसा पसरवतो त्यावेळी मात्र गॅसची फ्लेम आपल्याला बारीकच ठेवायची आहे.
आता अशाच पद्धतीने मी सगळे डोसे बनवून घेणार आहे. तर रव्याचं वजनी प्रमाण इथं दोनशे ग्राम इतकं होतं. तर घेतलेल्या प्रमाणामध्ये जवळपास माझे नऊ डोसे तयार झाले. सकाळच्या घाई गडबडीच्या नाश्त्यासाठी तुम्ही हे डोसे नक्कीच बनवू शकता. चवीला अप्रतिम झाले होते. तर कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी? आजची रेसिपी जर का तुम्हाला आवडली असेल तर रेसिपीला एक लाईक नक्की करा व चॅनलवरती जर का तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा व आजची दाखवलेली सोपी रेसिपी एकदा नक्की ट्राय करा. धन्यवाद.